दंडवत प्रणाम. मुनी व्यास कोटी सुशास्त्रज्ञ मोठे, तिये बांधिले सर्व ही स्थान ओटे. असे कार्य करतोपकाराठवावा, नमस्कार या थोर महानुभावा, नमस्कार या थोर महानुभावा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वप्रथम साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी साष्टांग अभिवादन करतो व त्याचप्रमाणे गेली 14 वर्ष अव्याहतपणे चालणारे श्री ब्रह्मविद्या ज्ञानचिंतन समितीद्वारा आयोजित श्री ब्रह्मविद्या ज्ञान अमृत व्याख्यानमाला ही व्याख्यानमाला आज 15व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. तसेच या व्याख्यानमालाचे अधिष्ठाते असं म्हटलं जातं की वैभवाने नगरीला शोभा येत नसते, वैभवाने नगरीला शोभा येत नसते, तर वैभव संपन्न व्यक्तिमत्वामुळे नगरी सुशोभित होत असते. असेच वैभव संपन्न व्यक्तिमत्व व तुम्हा आम्हा सर्वांच्या वेदाबोधाला निमित्त असणारे ज्ञान मार्तंड मम विद्यागुरुवर्य श्री गुरुजी व त्याचप्रमाणे अजिंठा निवासी मम गुरुवर्य श्री बाबाजी या द्वय आचार्यांना साष्टांग दंडोत प्रणाम करतो व तसेच येथे जमलेले सर्व ईश्वरीय अच्युत गोत्रीय परिवार आपण सर्वांना दंडोत प्रणाम करतो व मी माझ्या विचारांना प्रारंभ करतो. धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या भगवत उक्तीनुसार पूर्ण परब्रह्म परमेश्वर प्रत्येक युगात अवतार धारण करून जीव उद्धरणाचे कार्य करीत असतात. परमेश्वराने अवतार धारण केल्यानंतर जीवांना ज्ञानाचे दातृत्व करतात, आपले सन्निधान देऊन सेवादास्य करून घेतात. परंतु ज्या जीवांना प्रत्यक्ष परमेश्वराचे सन्निधान लाभलं नाही अशा जीवांनी परमेश्वराला कसे प्राप्त करायचे? म्हणून 11व्या शतकामध्ये साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी असन्निधान स्थित साधकांसाठी चतुर्विध साधन विहित केले. या चतुर्विध साधनांच्या द्वारे असन्निधान स्थित जीव परमेश्वराच्या अच्युतपद प्राप्त करून घेऊ शकतात. हे चतुर्विध साधन म्हणजेच स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक. स्थान व प्रसाद हे दोन साधन जड आहेत, तर वासनिक आणि स्थान व प्रसाद हे दोन साधन जड आहेत, तर वासनिक आणि भिक्षुक हे दोन साधन चेतन आहेत. आपण स्थान या साधनावर चिंतन करणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम स्थान म्हणजे काय हे आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. स्थान म्हणावे कशाला? स्थान म्हणजे आपण शब्दशः अर्थ लावतो. स्थान म्हणजे ठिकाण, जागा किंवा स्थळ. परंतु असे असले तरी ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये स्थान या शब्दाला एक विशिष्ट असा पारिभाषिक अर्थ आहे. तो म्हणजे परमेश्वर अवताराच्या पवित्र स्पर्शाने पवित्र झालेले जे ठिकाण आहे त्याला स्थान असे म्हणतात. जडापेक्षा चेतन थोर, म्हणजेच जड स्थानापेक्षा चेतन वासनिक आणि भिक्षुक हे थोर आहेत. असे असले तरी वासनिकांना आणि भिक्षुकांना देखील स्थान वंदनीय आहे. स्थान वंदनीय आहे म्हणून स्थान हे सर्वश्रेष्ठ आहे. दुसरे असे की वासनिक आणि भिक्षुकांच्या ठिकाणी आपल्याला कमी अधिक प्रमाणात गुणदोष आढळतील, परंतु स्थान हे निर्दोष आणि निर्गुण असते. असे असले तरी महत्त्वाचे म्हणजे माया व कृपा या दोन शक्ती ज्या परमेश्वर विशेष ज्ञानियालाही देत नाही त्या स्थानाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून स्थान हे श्रेष्ठ आहे. व तसेच हे होत तेथ जाईजे, येतीची या संबंधा गेले तेतुले ओटे गोटे आद करुणे तुम्हा नमस्करणीय किंगा. या वचनानुसार स्थानवंदन केले तर आपल्याला वचन पालनाचीही योग्यता लाभते. अशा पवित्र स्थानांची स्वतंत्रपणे नोंद असणे आवश्यक होती, म्हणून आपण स्थान निर्मिती हा इतिहास आपण बघणार आहोत. स्थान निर्मितीचा इतिहास बघत असताना आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम एक व्यक्तिमत्व येतं, ते म्हणजेच भाईदेव व्यास. भाईदेव व्यास हे बळेग्रामचे. त्यांनी नागदेव आचार्यांकडे संन्यास दीक्षा विधी घेतला होता. शके 1294ला स्वामींच्या उत्तर प्रयाणानंतर व काही कालखंडानंतर पंथाचे पहिले आचार्य नागदेव आचार्य आणि भाईदेव व्यास सर्व भक्तिजन हे गंगातीरचे स्थान वंदन करण्यासाठी गेले होते. स्थान वंदन करीत असताना ते डोमेग्राम या ठिकाणी पोहोचले. डोमेग्रामचे स्थान वंदन करीत असताना आचार्यांनी भीतभंगावरील स्वामींची तांबुळांची पीक भक्तिजनांना दाखवली. ती तांबुळांची पीक पाहून भाईदेव व्यास हे अत्यंत भावविवश झाले व खाली पडून ती पीक चाटू लागली. त्यातच त्यांची जीभही सोलली गेली, परंतु त्यांना त्याचे भानही नव्हते. इतकी परमेश्वराची विरहाच्या दुःखाने भाईदेव व्यास हे व्यापून गेले होते. ही आचार्यांकडून पाहायला गेलं नाही, आचार्यांनीच त्यांचे सांत्वन केले व त्यांना शांत केले. पुढे आचार्यांना बेलापूरला जायचे होते, परंतु भाईदेव व्यासांची ही विरस्थिती पाहून नागदेव आचार्यांनी बेलापूरला जाण्याचे टाळले. तसेच डोमेग्रामला असताना आचार्यांनी भाईदेव व्यासांना स्वामींच्या दैनंदिन लीळा भाईदेव व्यासांना गोकविल्या. पुढे त्याच लीळांना नित्यदिनी लीळा म्हणजेच पूजा अवसर असे म्हणू लागले.
आचार्यांना असन्निधान स्थित साधकांसाठी स्थानांची माहिती देणारा स्वतंत्र ग्रंथ असण्याची आवश्यकता वाटली असेल, म्हणूनच एक दिवस आचार्यांनी भाईदेव व्यासांना बोलावून घेतले आणि त्यांना स्थान निर्देश करण्याचे सांगितले. स्मृतिस्थळाच्या स्मृती क्रमांक 115 मध्ये आचार्य म्हणतात, भाईदेया तुवा स्थान निर्देश आटन करावे, सकळ स्थाने नमस्करावे, म्हणून विधी विला, मग भाईदेव बा स्थान नमस्करतची निघाले, असा स्मृतिस्थळात उल्लेख आलेला आहे. परंतु स्थान निर्मितीच्या इतिहासामध्ये या कार्यामध्ये भाईदेव व्यासांसोबत आणखीन एक व्यक्तिमत्व होतं. या स्मृतीमध्ये त्यांचे नाव आले नसले तरी अन्वयस्थळामध्ये आपल्याला त्यांची माहिती आलेली पाहायला मिळते. ते म्हणजेच पैठणकर आमनायाचे मूळ पुरुष देईभट्ट पैठणकर. देईभट्ट पैठणकर यांनी पैठण येथे आचार्यांजवळ दीक्षा घेतली होती. असे हे देईभट्ट पैठणकर आणि भाईदेव व्यास ज्यावेळेस स्थाननिर्देश करण्यासाठी निघतात तर सर्वप्रथम आचार्यांसमोर 5 दंडवते घालून व 5 सुपाऱ्या आचार्यांना ओळगवतात. त्याचप्रमाणे सर्व भक्तिजनासहित नागदेव आचार्यही त्यांना बोळवीत दूरपर्यंत येतात. तेव्हा देईभट्ट पैठणकरांचा कंठ दाटून येतो आणि अश्रू अनावर येऊन त्यांचा कंठ दाटून येतो. तेव्हा नागदेव आचार्य पैठणकरांना म्हणतात, कांगा दिवा करा, ईश्वराच्या वियोगाचे दुःख तुम्हाला नाही आणि जीवाच्या वियोगासाठी तुम्ही रडतात. उचित परेश दिदलियाचा तोष नाही आणि लोह दिदलियाचा तोष मानत असा. संबंध निर्देश करणे हा थोर विधी आहे आणि हा मार्ग पुढे चालावा असा स्वामींचाही हेतू आहे. म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, संबंध व्यक्त व्यक्ते संबंधी, संबंध व्यक्त व्यक्ते संबंधी, अव्यक्त प्रसन्नता परमेश्वर निक्षेपिती, मग आपुला संबंध देती, म्हणून संबंध वंद. तसेच हे हे होत तेथ जाय नाही सॉरी, हे असे तयार रक्षण या मार्गाशी अंती स्थानाची रक्षण असा स्वामींनीच वर दिलेला आहे. असे नागदेव आचार्यांनी देईभट्ट पैठणकरांना सांगितल्यानंतर ते थोडे शांत होतात व देईभट्ट पैठणकर आणि भाईदेव व्यास स्थान निर्देश करण्यासाठी निघतात. स्थान निर्देश करत असताना भाईदेव व्यास हे स्थान निर्देश करत आणि देईभट्ट पैठणकर खरडा लिहून ठेवत. अशा प्रकार आणि ज्या ठिकाणी स्थाननिर्देश लागत नसत त्या ठिकाणी भाईदेव व्यास स्वतः नामस्मरण करत ज्यावेळेस प्रचिती आली त्यावेळेस ते स्थान निर्देश करून घेत. अशा प्रकारे आचार्यांच्या आज्ञेनुसार भाईदेव व्यास आणि पैठणकर यांनी देईभट्ट पैठणकर यांनी स्थानपोथी निर्माण केली. परंतु शके 1209ला लीळाचरित्र हा आद्य ग्रंथ महानुभाव पंथामध्ये उपलब्ध होता.
उपलब्ध असल्यामुळे त्यांनी लीळाचरित्रचा संदर्भ घेतला असावा असे म्हणणेही चुकीचे नाही. आणि दुसरे असे की आचार्यांनी स्वतः भाईदेव व्यासांना स्थानांच्या प्रत्यक्ष रूपरेषेबद्दलची माहिती व नोंद करून दिली असावीच, त्याशिवाय भाईदेव व्यासही स्थान निश्चिती करू शकले नसते. आणि भाईदेव व्यासांनी जी स्थानपोथी निर्मिती केली त्यामध्ये आपल्याला स्थानांचे एकूण 11 प्रकार पाहायला मिळतात. चरणचारी उभे राहणे, आसन, मर्दना, मादने, पूजा, आरोगना, वेडे, शयन, लघुपरिश्रय, दीर्घपरिश्रय, अवलोकन असे 11 प्रकार होते. परंतु काळानुमाने या स्थानपोथीमध्ये या स्थानांच्या प्रकारात काही बदल पडला. तो म्हणजेच आसन, वस्ती, कुडीवस्ती, स्थान, अवस्थान, महास्थान आणि 5 प्रसाद तुल्य या प्रकारे स्थानांची वर्गवारी आपल्याला स्थळपोथीमध्ये पाहायला मिळते. त्याचप्रमाणे स्थान निर्मितीचा इतिहास बघत असताना माहूर या तीर्थक्षेत्राचा इतिहासही बघणे तितकेच महत्त्वाचे आहे. माहूरच्या स्थानांचे महत्त्व स्वामींनी आपल्याला अनेक लीळांमधून सांगितले, परंतु गरुड पुराणामध्ये देखील त्याचा संदर्भ येतो. सह्याद्रो गरुड पुराणामध्ये 81व्या अध्यायामध्ये 28व्या श्लोकात म्हटलेले आहे की सह्याद्रो देवदेवेश एक वीरा सुरेश्वरी, यावरून आपल्याला माहूरच्या स्थानाचे प्राचीनत्व प्रत्ययास येते. परंतु हे स्थान त्यावेळेस अन्य संन्यासांकडे होते. माहूरच्या स्थान निश्चितीच्या निमित्ताने पंथाचे तिसरे आचार्य कवीश्वर बास हे माहूर या ठिकाणी पोहोचले. या स्थानावर अन्य संन्यासांचा त्या स्थानावर असलेला प्रभाव बाजूला करून ते स्थान महानुभाव साधकांसाठी खुले व्हावे अशी त्यांची धारणा होती. म्हणून कवीश्वर बासांनी तेथील विद्वानांशी चर्चा करण्यास सुरुवात केली. चर्चा करण्यास सुरुवात केली. कवीश्वर बासांनी आपल्या विद्वत्तेने त्या विद्वानांना पराभूत करायलाच आणले होते. परंतु जनलोकामध्ये अशी अफवा पसरली की कवीश्वर बास हे चर्चेमध्ये कमी पडत आहे. त्यावेळीस त्या परिसरामध्ये असलेले राघव भट्ट यांनी ही चर्चा ऐकली. त्यावेळेस नेमका काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी राघव भट्ट माहूर या ठिकाणी येऊन पोहोचले. तेथे येऊन बघतास तर काय, चर्चा तर उत्तम चालू आहे. आणि ज्यावेळेस राघव भट्ट कवीश्वर बासांना भेटतात त्यावेळेस कवीश्वर बासांना देखील खूप आनंद होतो आणि माहूर येथे येण्याचे प्रयोजन कवीश्वर बासांना ते सांगतात. तेव्हा कवीश्वर बास देखील राघव भट्टांना म्हणतात की यापुढील चर्चा आपण करावी अशी विनंती केल्यानंतर, आणि राघव भट्टही त्याच उद्देशाने आले होते, त्यामुळे त्यांनी ती विनंती स्वीकार केली. दुसऱ्या दिवशी गावातील महाजन ज्यावेळेस कवीश्वर बासांना बोलवण्यासाठी आले त्यावेळेस कवीश्वर बास त्यांना म्हणतात की माझी प्रकृती ठीक नसल्यामुळे माझे गुरुबंधू आपल्यासोबत चर्चा करतील. तेव्हा राघव भट्ट त्या विद्वानांशी चर्चा करून त्यांना पराभूत करतात. अशा कवीश्वर बासांच्या अथक प्रयत्नामुळे माहूर हे स्थान महानुभाव साधकांसाठी खुले झाले. जो मधला काळ आहे यवनांच्या धाडीचा, त्यामध्येही महानुभाव पंथाचे असो व अन्य धर्माचा असो खूप विटंबना त्या काळामध्ये झालेली आहे. आचार्यांच्या आज्ञेने भाईदेव व्यास आणि देवभट्ट पैठणकरांनी स्थान निर्देश करून त्या स्थानांवर खुणा केल्या होत्या आणि स्थळ पोती लिहिली होती. परंतु शके 1230मध्ये अल्लाउद्दीन खिलजीच्या महाराष्ट्रावरील धाडीत त्या खुणा नाहीशा झाल्या आणि मुस्लिम राजवटीमध्ये हिंदूंच्या देवदेवतांची जेवढी विटंबना झाली होती तेवढी महानुभावांच्या स्थानांची झाली नसली तरी रिद्धपूर येथील राजमठांवर पश्चिमाभिमुख मस्जिद बांधली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु याच कालखंडामध्ये कुमरे रेमाईसांचे नातू म्हणजेच कमळाकर मुनिव्यास कोटी यांच्या कारकिर्दीमध्ये बहमनी राज्याचा राजा अहमद शहा हा होता. त्याने आपली राजधानी गुलबर्ग्याहून आणून बिदर येथे आणून ते राज्य करत होता. या राजाची कालखंड 1344 ते 1379 पर्यंतचा होता. याच कालखंडामध्ये कमळाकर मुनी व्यासांनी स्वामींच्या चरणांकित पवित्र स्थानांवर ओटे, दगडी चुनगच्ची ओटे बांधले. कारण संन्यासी हा पलंगावर झोपत नाही तर तो ओट्यांवरच झोपतो. या ओट्यावरच झोपतो. या संन्यस्त धर्मानुसार श्री चक्रधर स्वामींचे शयनासन हे ओट्यावरच होत असत. आणि ज्या ठिकाणी ओटे नसत त्या ठिकाणी भक्तिजनांकडून स्वामी ओटे बांधून घेत, जसे की पैठण येथील सप्तमात्रेचा ओटा व त्याचप्रमाणे डोमेग्राम येथील दाई भागवतांकडून विटांचा 3 थरांचा बांधलेला ओटा. हीच ओट्यांची स्मृती डोळ्यापुढे ठेवून मुनिव्यासांनी तशा प्रकारचे ओटे बांधले. परंतु स्वामींची स्थानेही पुष्कळशी होती. इतके स्थाने बांधण्यासाठी निष्पृह संन्यासाजवळ पैसा कुठून येणार म्हणून त्यांनी बिदरच्या बादशहाचा मदत घेऊन जवळजवळ 1650 तीर्थस्थानांची बांधणी केली. परंतु वृद्धाचारात आलेली माहिती अशी की पैठणची पद्मिनीबाई ही कमळाकर मुनिव्यासांची शिष्या होती. पद्मिनीबाई ही अत्यंत पवित्र साध्वी स्त्री असल्यामुळे तिचा प्रभाव बिदरच्या बादशहावर पडला व तिचे गुरु कमळाकर मुनी कोटी यांचा बिदरच्या बादशहाने सत्कार केला. हीच माहिती आणखीन एक माहिती आपल्याला महानुभाव इतिहासामध्ये पाहायला मिळते, ती अशी की कमळाकर मुनी व्यास कोटी हे विजनाला बसलेले असताना बिदरचा बादशहा हा आपली जीवनयात्रा संपवण्यासाठी चाललेला असतो. तेव्हा कमळाकर मुनिव्यास बिदरच्या बादशहाला बोलवतात व म्हणतात, आपण कुठे चाललात? त्यावेळेस तो बादशहा म्हणतो की मला खूप महाभयंकर रोग झालेला आहे, तो कोणत्याही औषधाने ठीक होत नाही आहे, म्हणून मी आपली जीवनयात्रा संपवण्यासाठी त्या विहिरीकडे चाललेलो आहे. तेव्हा कमळाकर मुनिव्यास त्यांना म्हणतात की आपल्याला नेमका रोग कुठे झालेला आहे? तेव्हा बादशहा त्यांना ती जागा रोग झालेल्या जागा दाखवण्यासाठी पुढे येतात. पाहताच तर काय आश्चर्यच, तो रोग नाहीसा झाला होता. संन्यासाच्या फक्त दर्शनाने रोग नाहीसा होतो असा प्रभाव त्या बिदरच्या बादशहावर पडला होता. तेव्हा त्या बादशहाने कमळाकर मुनी व्यासांना आपल्या राज्यात नेऊन त्यांचा यथोचितपणे सत्कार केला व सत्कारामध्ये जे द्रव्य आले ते कमळाकर मुनी व्यासांनी नाकारले. तेव्हा बादशहा देखील म्हणाला की एकदा दान केलेले द्रव्य बादशहा परत घेत नाही. तेव्हा कमळाकर मुनिव्यास त्यांना म्हणतात की महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील जेवढी सर्वज्ञांची पवित्र चरणांकित स्थाने आहेत त्यांची नीट बांधणी करून देण्याची विनंती कमळाकर मुनिव्यासांनी केली व त्याचप्रमाणे त्यांनी 1650 स्थानांची बांधणी करून दिली. एवढेच नव्हे तर 13 आमनायांना ऐश्वर्यादी बादशहाकडून मानमरातब व ऐश्वर्यादी प्रशस्ती पत्रकही मिळवून दिले. यासंबंधी राघव मुनींच्या चरित्र आबाबामध्ये आपल्याला उल्लेख आढळतो. कुमर आमनाय मुनिव्यास पात्र तेही स्थान मात्रे ओटे केले. त्याचप्रमाणे अन्वयस्थळातही आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. कुमरे रेमायसाचे मुनिव्यास त्याही उभय गंगातीरी स्थान मात्र ओटे घातले ते रायाचे निबळे, हा मार्गासी उपयोग त्यांचा, इत्यादी उल्लेख आपल्याला मुनिव्यासांविषयी इतिहासामध्ये पाहायला मिळतो. मुनिव्यासांनी बांधलेले ओटे पूर्वीच्या जुन्या मंदिरात होते, तर काही उघड्या जागेवर होते, तर काही लोकांच्या घरातही होते. परंतु बहुतेक स्थान हे जुन्या मंदिरात होते. उघड्या जागेवरील स्थान फार क्वचित होते. ते 14व्या शतकाच्या आरंभी आपल्या महानुभाव पूर्वजांनी त्या स्थानांवर निवारा म्हणून देवळे बांधली. परंतु या सर्व घटनेमुळे व कालानुमाने स्थानपोथीत नवीन माहितीची भर पडत गेली. त्यात प्रामुख्याने देवळांच्या पायऱ्या, खिडक्या, खांब, दरवाजे, जगतीचे दारवंटे, परिसर व 1976 साली प्रकाशित झालेल्या स्थानपोथीच्या आवृत्तीमध्ये श्री गोविंद प्रभू महाराजांच्या स्थानांची देखील नोंद करण्यात आली. मुनिव्यास कोटी यांनी स्थानांच्या ओटीचे बांधणीचे महत्त्वपूर्ण कार्य केले. तेव्हापासून परमार्गीयांनी आस्थागायत स्थानांचे संरक्षण व संवर्धन केले व त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे यामध्ये पुजारी वर्गाचा सेवेचा वाटा आहे. त्यांचे स्थानाजवळचे पिढ्यानपिढ्या वास्तव्यामुळे अनेक स्थानांचे संरक्षण झालेले आपल्याला पाहायला मिळते व त्याचप्रमाणे संत महंत भिक्षुकांनी देखील स्थानांचे संरक्षण केले आहे. जसे की डोमेग्राम येथील त्रयमठाचा 18व्या शतकामध्ये परांडेकर महानुभाव यांच्या नियोजनातून आणि हरकुबाई होळकर यांच्या निधीतून हा जीर्णोद्धार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच हरकुबाई होळकर यांनी पांचाळेश्वर येथील श्री दत्तगुंफा व डोमेग्राम येथील सिन्नस्थळीचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळते. तसेच 14व्या शतकामध्ये श्री विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांनी बाराखांडीची निर्मिती केलेली आहे. व तसेच 20व्या शतकामध्ये परमपूज्य महंत श्री बिडकर बाबा व त्याचप्रमाणे त्यागमूर्ती ओमकारदादा यांनी अनेक स्थानांच्या जीर्णोद्धाराचे महत्त्वपूर्ण कार्य करून स्थानांचे संरक्षण केले. अशा प्रकारे आपल्या पूर्वजांनी अनेक स्थानांचे संरक्षण व संवर्धन करून आपल्यासाठी 1654 स्थाने आज वंदन करण्यासाठी खुले करून दिले. आज या स्थानांपैकी या स्थानांचे संरक्षण झालेले आहे, परंतु आणि काही ठिकाणी तर जीर्णोद्धारही चालू आहे आणि हे स्थान पुढे टिकून राहणारच, कारण अदृष्टाचा तसा मनोधर्मच आहे. आणि या मार्ग परंपरेचे स्थानावर तशी श्रद्धाही आहे, कारण या मार्गासी अंती स्थानाची रक्षल असे आचार्य म्हणतात. महाराष्ट्राच्या इतिहासात आणि महानुभाव पंथाच्या संस्कृतीमध्ये स्थानांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि स्वामींचीच आज्ञा आहे, हे देखिले तैसे आठविजे. या आज्ञेनुसार स्थानवंदन करीत स्वामींच्या लीळांची अनुभूती आनंद आपल्याला घेता येतो. व तसेच हे असे तयार रक्षण या वचनावरून आपल्या धर्माचे रक्षण करण्यासाठी व रक्षण करण्यासाठी स्थानांचे व मंदिरांचे संवर्धन करणे हे आपलेच कर्तव्य आहे. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देतो. दंडवत प्रणाम.